माऊली इकडे या, माऊली साईडला या. गाव कुठलं तुमचं?
आमचं कोकणामध्ये कणकवली.
कणकवली.
हां,
एवढं डोक्यावर बोचा घेऊन कुठे फिरताय तुम्ही?
डोक्यावर घेऊन चालतो.
कुठे चाललाय तुम्ही?
मी जेजुरीला गेलो होतो खंडोबाला.
बर, आता कुठं चाललाय तुम्ही?
आता मी पंढरपूरला चाललो होतो.
पंढरपूरला काय काम आहे पंढरपूरला?
पंढरपूरला मी विठ्ठल मंदिरामध्ये राहतो.
विठ्ठल मंदिरामध्ये राहताय?
हां.
बर, आता घरी जात नाही का तुम्ही?
घरी नाही मी जात.
हा, मग आता कुठं राहणार तुम्ही रोडला?
घरी नाही मी कधी जात. मी आता मंदिर कुठं वाटायला भेटलं तिथे वस्तीचा एक दिवस असतो.
आता पावसाळ्याचा दिवस आहेत माऊली.
बरोबर आहे.
ते तुमच्या डोक्यावर सामान बघितलं मी.
हां, बरोबर आहे.
मी पंढरपूरचाच आहे. मी सोलापूरला कामानिमित्त गेलतो. मग तुम्ही एवढं मोठं डोक्यावर सामान घेऊन जाताना मला दिसला म्हणून मी थांबलो.
बरोबर. बरोबर.
तुम्हाला आता नेमकं जायचं कुठं आहे मला ते सांगा.
पंढरपूरला जायचं आहे.
पंढरपूरला कुठं जायचं आहे?
तुम्ही आसाममध्ये ठेवतात तर मी राहतो की.
आश्रममध्ये राहताल का तुम्ही?
हां हां, ठीक आहे.
हा, बर बर.
हां, राहतो की कायम स्वरूपी.
तुम्ही आता घर नाही तुमचं म्हणताय,
माझं घर बी काय नाही. मी 45 वर्षे आली त्या पाण्यावर जीवन म्हणता येतो की.
तर हरिपाठ वगैरे म्हणता येतं तुम्हाला? हरिपाठ म्हणा बर.
देवाची द्वारी उभाग जन बोली तेने मुक्ती जारी साधी देवा.
हा, आम्हाला हरिपाठ म्हणायला माणूस नाही आश्रम मध्ये.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
हा, असं
असोनी संसारी जास्त प्राणी होईल समाधान.
येतं येतं हरिपाठ येतंय तुम्हाला.
हां,
एक नंबर काम झालं.
बरं.
तर लय आता तुम्हाला थांबू. तर मित्रांनो, सोलापूरला कामानिमित्त गेलो होतो आणि पंढरपूरकडे येताना ते माऊली मला दिसले आणि माऊली दिसल्यावर गाडी मी साईडला घेतली. हे टोयोटाचं शोरूम आहे इथं, इकडं MIT आहे आणि मी साईडला गाडी घेतली. या भावाला विचारपूस केली तर ह्यांना आधाराची गरज आहे.
हो हो.
आधाराची गरज आहे स्वतः म्हणतात. तर आधाराची हे काय व्यवहारच नाही किंवा मनोरुग्ण नाही आहे, सर्वसामान्य आहे.
नाही आहे.
ह्यांना आधाराची गरज आहे. तर आपण आधार देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर चला, सर्वप्रथम यांचं सामान आपल्या गाडीच्या डिक्कीमध्ये ठेवूया. या इकडे या, ठेवाय सगळं. आपलं काय लिहिलंय वाचता येतंय का तुम्हाला?
आता येतो की.
काय लिहिलंय हे? हे काय आहे?
मनुष्य म्हणून एकाएकी अवतार
माणूस म्हणून एक हात मदतीचा.
आतमध्ये होतात. हां,
ठेवा तुमचं सामान ते. थांबा, ठेवा. काय काय आहे त्याच्यात?
काय नाही, फक्त कपडे आहेत, बाकी काय नाही.
ठीक आहे, काठी हातात लागते ना?
हां
लावू का हे मग आता? हे लावू?
हां, जाऊ जाऊ जाऊ.
तर या बसा. बसलात का? निघायचं का? हे धोतर घ्या हात.
हां, चालेल.
तर मित्रांनो आता निघतोय आपण. माऊलीला खरंच आधाराची गरज होती. अक्कलकोटचे
हे स्वामी समर्थ गजानन हे आपले महाराज गुरु दत्त गुरु महाराज ते महाराज.
गुरु आहेत तुमचे. तुम्ही किती दिवस झालं घरी गेला नाहीत?
मी घरी गेलो नाही 45 वर्ष आली.
असंच फिरताय.
मंदिरमध्ये मी काही राहतो आणि सप्त्यामध्ये प्रवेश करतो.
मग एखाद्या आश्रम मध्ये राहायचा प्रयत्न काय केला नाही तुम्ही?
मला कुठे भेटलाच नाही कोण माणूस. चांगला भेटला माणूस असता तर रावला असतो कायम, राहतो की कायम.
मग आता राहणार का आश्रम मध्ये? मित्रांनो आपल्या आश्रम मध्ये यांना आपण नक्कीच आधार देऊया, तर ह्यांना आधाराची गरज आहे. तर सोलापुरात थोड्या कामानिमित्त चालतो, आता रिटर्न चाललोय. तर पंढरपूरला जाऊ, आपल्या आश्रमला जाऊ आणि त्यांना हक्काचा आधार नक्कीच देऊ. तुमच्या घर कुठल्या कुठल्या गावाला घर आहे तुमचं?
आमचं गाव हळू कणकवली आहे तिकडे हळू आहे.
कणकवली.
हां, साऊथ.
घरी कोण आहे तुमच्या?
कोण नाही माझा, आई बाप माझे कोण सगळे गेले वर.
घरी कोण? मुलं बायको?
कोण मी संन्यास घेतला का मी बाजूला.
संन्यास घेतलाय का?
हां, जगद्गुरु स्वामी समर्थ
रामकृष्ण हरे. जगद्गुरु स्वामी समर्थ संन्यास घेतला मध्यात. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
चला मित्रांनो, एकदम योग्य माणूस आपल्याला भेटलाय. आधाराची गरज होती त्यांना. आज आपले काम सोलापूरला होतं आणि माऊलीची आपली आज भेट झाली. पांडुरंगानंच भेट घडवली म्हणायची आपली. तर नक्कीच या माऊलीला आपण आधार देऊ मित्रांनो. जायचं माऊली?
जाऊया.
चल, नाव काय सांगाय तुमचं मला?
महेश देशमुख देसाई.
महेश देशमुख देसाई.
हां
चला असू दे, चला आपण आता जाऊ आपल्या आश्रमला.
बरं.
ओके चला. हॉटेलमध्ये आलतो. तर माऊली तुम्ही किती दिवस झालं चालताय?
बरं, 1-2 महिने 15 दिवस चालतो, 15 दिवस चालतो.
2 महिने 15 दिवस. कुठनं आलाय चालत तुम्ही?
मी देहूपासून अक्कलकोट जेजुरी संकट यायला हे सगळे गाव करून आलो.
बर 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 बर.
धामापूर धामणगाव म्हणजे.
तुम्ही 2 महिने 45 दिवस झालं चालताय.
हां, हो, नाही केलं आहे मी, नाही केलं आहे.
जेवण केलंय तुम्ही? जेवण नाही केलं का?
मी पाण्यावर जीवन जगवतो. मी कोणी दिलं तरच घेतो, नाही तर नाही, पण मागत नाही.
कोणी तर दिलं तर जेवायचं, नाही तर पाण्यावर जेवण जगवता.
पण जीवन जगवतो.
पण आता काय करा तुम्ही, घ्या काय व्हेज आहे ना. तर मित्रांनो माऊलीला घेतलं सोबत, पण गाडीत जाताना त्यांनी असं म्हणले की मी 2 महिने 15 दिवस चालतोय कंटिन्यू, आणि त्याच्यानंतर कोणी दिलं तरच खायचं, नाहीतर खायचं नाही, पाण्यावर आयुष्य जगायचं. पण आश्रमला जायला आपल्याला नाही नाही म्हटलं तरी अजून एक 1.5-2 तास लागतील. तर एवढ्या लांबचा प्रवास आपण यांना उपाशी ठेवून करू शकत नाही. त्यामुळे तो हॉटेलला यांचा नाश्ता वगैरे करावं म्हटलं आणि पुढं आश्रमला पंढरपूरला आपण जाऊया. तर कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा, तुम्हाला या व्हिडिओमध्ये या माऊलीची संपूर्ण माहिती देण्यात येईल.
तर मित्रांनो, हॉटेल शिवशंभू या ठिकाणी आपण त्यांना नाश्त्यासाठी थांबलोय. तर हे भाऊ नाश्ता करत आहेत. माऊलीचा नाश्ता सुरू आहे. दालचा राईस खाताय ना? ओके, दमान उद्या. तर माऊलीला थोडा दालचा राईस वगैरे चारून मग इथनं पुढचा प्रवास करू आपण. परत पंढरपूरला जायचं आहे, तिथनं पुढं आश्रमला जायचं आहे. पुढे कंटिन्यू वॉच करा मित्रांनो.
आम्ही बाळ ब्रह्मचारी आहोत.
काय म्हणताय?
बाळ ब्रह्मचारी आहोत.
बाल ब्रह्मचारी, ठीक आहे.
हा, मारुती आहे तुझं ब्रह्मचारी हा मारुती, तसं आम्ही वायुपुत्र.
तर आता झालं नाश्ता वगैरे, निघायचं, चला मित्रांनो.
निघायचं.
थांबलेलो ह्या भाऊंच्या नाश्त्यासाठी. त्या भाऊंचं इथं हॉटेल आहे, हॉटेलला थांबलो होतो. यांनी सत्कार मान सन्मान केला, त्याबद्दल त्यांचा आभार. आणि आता चला निघतोय आपण. बसा माऊली, उघडा उघडा. तर धन्यवाद भाऊ. हा चला, हो धन्यवाद.
दादा, तुमच्या कार्याला
ओके ओके, धन्यवाद. चला मित्रांनो, सत्कार मान सन्मान या भाऊंनी हॉटेलला केला, त्याबद्दल त्यांचा आभार. चला भाऊ, येऊ का? माऊली, नाश्ता वगैरे झाला, आता कसं वाटतंय?
ठीक आहे.
बरोबर वाटतंय ना आता?
हो हो, जाऊया की.
तर चला आता जाऊ बरं का. ओके ठीक आहे. चला मित्रांनो, नाश्ता वगैरे झालाय, आता थेट पंढरपूर विठ्ठलाच्या नगरीत. मित्रांनो, चंद्रभागेवर बरोबर आलोय आणि पंढरपुरात आपली एंट्री झालेली आहे. हीच चंद्रभागा नदी, चंद्रभागा नदीवर आपण आलोय पंढरपुरात. आता डायरेक्ट आश्रमला जाऊ इथनं आणि आश्रमला गेल्यानंतर बाकीची माहिती तुम्हाला मी नक्कीच देतो. तर चला, पंढरपुरात आलोय. अजून आता इथनं 7-8 किलोमीटर आपला अजून आश्रम आहे, अजून आश्रमला जायचं आपल्याला. तर चला, काय विषय तो दाखवतो. माऊली, पंढरपूर आलं आलं, आता जाऊ आश्रमला बरं का.
बरं, आलं की.
घेतलं का चंद्रभागेचं दर्शन?
हो,
चंद्रभागेचं दर्शन पण झालेलं आहे त्यांचं मित्रांनो. तर चला आश्रमला जाऊया. व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. ह्या माऊलीचं अद्भुत माऊली आहे ती, कारण ह्यांना बघितल्यावर एकदम प्रसन्न वाटतंय मला. तर यांची अजून माहिती आपल्याला घ्यायची आहे, तर आश्रमला जाऊन माहिती घेऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा.
हे नामदेव पाहिजे.
बर बर, अजून हा
दोन आहेत. ही जबाबदार आंध्रा रूपा येऊन पांडुरंगा भैरवतून त्या नारायण त्यांनी अवतार बदलून धारण केलं.
बर
आंध्रा रूपात त्याचा पांडुरंग तिथे फिरवला होता.
बर बर बर, बरं झालं मला सांगितलं, मला माहितच नव्हतं हा विषय सगळा.
असा तुझा भाव आहे. हा,
तर माऊलींसोबत बोलत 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 आश्रमपर्यंत आलोय आपण. आता आपला आश्रम आलेला आहे मित्रांनो, काही मिनिटातच आपण आपल्या आश्रममध्ये असू. तर चला, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पाहत आलाय त्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद, आभार आहे.
तर माऊलींना बघून एवढं प्रसन्न वाटतं. माऊलींचा चेहरा कंटिन्यू हसमुख आहे बरं का, कंटिन्यू हसणार चेहऱ्यावरती. तर लय भारी एन्जॉय झाला. सोलापुरातनं पंढरपूर आलेलं समजलं नाही. आश्रमला चाललोय, तर चला आता आश्रममधला व्हिडिओ दाखवतो मला.
तर मित्रांनो, गादेगावमध्ये येऊन पोचलोय. तर इथनं गादेगावमध्ये आल्यानंतर आपला आश्रम तुम्हाला सांगतो, गादेगावमध्ये एंट्री आली का इथं गोडवान दिसतोय. गोडवानपासनं पहिला लेफ्ट टर्न घ्यायचा. पहिल्या लेफ्ट टर्नला असं लेफ्ट पहिला टर्न घेतला का असं थोडं पुढं आलं की अजून एक लेफ्ट टर्न आहे बघा. असं ह्या बाजूला अजून एक लेफ्ट टर्न घ्यायचं आणि या ठिकाणी आपलं आश्रम आहे. तर चला आश्रममध्ये आलोय आपण. माऊली सगळे लाईट गेलेत म्हणून बाहेर बसले ते, बघू काय विषय होतोय. व्हिडिओ बघा मित्रांनो कंटिन्यू. तर आलोय मित्रांनो आश्रमला. या माऊली, कसे आहेत माऊली? चला माऊली, हे आपला आश्रम.
बरं.
चला. तर मित्रांनो बसा माऊली, प्रसन्न वाटतंय का? इकडे या, पहिलं पांडुरंगाचं दर्शन घेऊ या. हो का, ही पकवाज टाळ मृदुंग आहे का? घ्या दर्शन घ्या. बुका लावा ओके, बुक्का लावलाय, दर्शन घेतलं देवाचं. तर बसा, चला चर्चा करू आपण. देतो हा पाणी दे. मित्रांनो, महाराजला पहिलं पाणी देऊया. पाणी घ्या महाराज. हे आपलं अनाथ आश्रम आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि या ठिकाणी माऊली आलेत. माऊली पाणी घ्या. तर माऊलीचं पाणी पिऊन झाली, सविस्तर चर्चा करू आपण. मित्रांनो, आश्रमला तर आपण येऊन पोचलोय, तर नक्कीच चला माऊलीशी सविस्तर चर्चा करू. माऊलीचं काय म्हणणं येतंय आणि माऊलीचं चेहरा एवढा प्रसन्न आहे, कंटिन्यू चेहरा त्यांच्यावर हसू आहे. तर चला माऊलीसोबत चर्चा करू. तर तुम्हा सर्वांना रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तर माऊली, सर्वप्रथम तुम्ही मला सोलापुरात सापडला.
बरोबर आहे.
रोडच्या कडेला डोक्यावर असलं मोठं ओझं घेऊन तुम्ही चाललेला.
बरोबर आहे. बरोबर.
आपली भेट झाली, गाडीत बसलो, येताना नाश्ता वगैरे झाला, पण आपल्याला परिचय करून घ्यायची वेळ आली नाही.
बरोबर. बरोबर.
म्हणलं आता आल्यावर परिचय करून घेऊ. तर माऊली, माझं नाव सलमान आतार.
बरोबर.
आपण बीइंग ह्युमन सामाजिक संस्थेअंतर्गत माणूस म्हणून एक हात मदतीचा देतो आणि रोडवरच्या निराधार अनाथ लोकांना आधार देतो.
बरोबर. बरोबर.
हे आपल्याला पांडुरंगाचे आशीर्वाद आहे की आपल्याला अशी सेवा करण्यासाठी पांडुरंगाने आपली निवड केलेली आहे.
बरोबर आहे.
तर तुमचे आशीर्वाद राहू दे. तुम्ही आश्रमला आलाय म्हणजे अजून भक्तिमय वातावरण निर्माण होईल.
बरोबर.
तर आता तुम्हाला सांगा, तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव कणकवली, आपला आमचं मुळा गाव सांगतो.
कणकवली म्हणते त्यांनी. आता काय डॉक्युमेंट कशात आहे का बघू, अजून काय माहिती मिळते का? कणकवली म्हणतात, कणकवली काय आहे का? ॲड्रेस प्रूफ काय आहे का बघू, काय त्यांच्या ॲड्रेस प्रूफ आहे का? कणकवली म्हणजे बहुतेक ते ह्याच्यात येते हो,
हां, सिंधुदुर्ग सावंतवाडीमध्ये.
सिंधुदुर्ग.
हां, हे आमचं कोकण गाव. महेश देसाई, सावंतवाडी.
गाव कुठलं? सावंतवाडी, कणकवली,
कारण सावंतवाडी, कुडाळ तालुका, जिल्हा सिंधुदुर्ग, जिल्हा सिंधुदुर्ग आहे.
जिल्हा सिंधुदुर्ग म्हणते ती.
हां, बरोबर आहे.
सावंतवाडी पत्ता आहे, जिल्हा सिंधुदुर्गात सावंतवाडी.
गाव सावंतवाडी. हां,
बरं, तुमचं तिथं घर आहे का?
घर आहे, पण आपण जात नाही.
घरी कोण कोण आहे?
कोण नाही, फक्त काका एक धाकटा.
तुमचे आई वडील?
आई वडील माझे गेले.
तुमचे लग्न झालंय का?
नाही माझं लग्न झालं.
तुम्ही संन्यासी आहात का?
मी संन्यासी आहे.
तर हे माऊली संन्यासी आहेत. तर तुम्ही किती वर्ष झाला असं फिरताय?
मी 45 वर्षात तपासणा करतोय.
कुठं करत होता?
पंढरपूर आणि आळंदी देऊ.
45 वर्ष तुम्ही असं भटकताय, म्हणजे फिरतीवर आहात.
हो.
तर 45 वर्षात तुम्हाला कोणी आधार देण्याचा प्रयत्न केला का?
नाही केलं आहे.
कोणीच नाही.
कोणीच नाही आपलं केलं, कोणीच नाही.
45 वर्ष ते म्हणतात मी असं भटकतोय, देवाची तपस्या आराधना करत, 45 वर्षात मला कोणी सुद्धा आधार देण्याबाबतीत विचारलं नाही. तर आज तुम्ही मला भेटला, मी तुम्हाला बोललो, तुम्ही म्हणला की मी आश्रममध्ये राहायला तयार आहे, त्यामुळं आपण त्यांना आपल्या आश्रमला घेऊन आलोय.
बरोबर, ठीक आहे, तयार आहे.
तर तुमच्या किती वाऱ्या झाल्या काय?
बरोबर. माझे कमी कमी नाही म्हटलं त्याच्या 35 वारी झाली.
35 वाऱ्या झाल्या तुमच्या.
हां,
चांगला आहे. तर आता विषय तुम्हाला इथं मी आधार दिला आहे, तुम्ही चांगला आहे, शहाणा सुरता आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
फक्त तुम्हाला आधाराची गरज होती आणि आपल्याला आपल्या आश्रममध्ये हरिपाठ म्हणणाऱ्या माणसाची गरज होती.
बरोबर, बरोबर आहे. ठीक आहे.
मेळा आपला बसला, पांडुरंगानं आपली भेट घडवली. तर इथनं पुढचं तुमचं आयुष्य आपल्या आश्रममध्ये चांगल्या पद्धतीत आम्ही तुमचं आयुष्य देण्याचा प्रयत्न करू.
बरोबर आहे. ठीक आहे, राहू.
तुम्ही आम्हाला सगळ्याला सहकार्य करा, आम्ही तुम्हाला सहकार्य करू आणि आपण एका कुटुंबासारखं मिळून मिसळून राहू, आनंदात राहू.
आम्ही आनंद करू, राहू, आनंदात राहू. बरोबर आहे.
कसं आहे माऊली?
बरोबर आहे की
तर नक्कीच मित्रांनो, तुम्ही काम ह्याच्या अगोदर काय केलंय का?
हां, बाकी आपण काम तर काहीच नाही केलं.
काम काय केलंय का? म्हणजे नोकरी ड्युटी काय केली का?
हां, फक्त विना घेतली, विण्याची ड्युटी केली.
विना.
हां.
बरं बरं, विनेकरी आहात तुम्ही.
हां, विना करी.
तर चला, विनेकरी आहेत म्हटल्यावर आले आले तुम्हाला विनच देऊन टाकू आता.
देऊ.
तर मित्रांनो, विनेकरी आहेत, माऊली आहेत, महाराज आहेत, यांना बघितलं की मन प्रसन्न होतंय, कारण यांच्या चेहऱ्यावर कंटिन्यू हसू आहे. हे बघा, जेव्हापासून घेतले तेव्हापासून चेहऱ्यावर हसू आहे त्यांच्या. त्यामुळे हे साक्षात माऊलीचं रूप मला वाटते. तर चला आल्यासारखं आता व्हिडिओ तर तुम्ही पूर्ण बघितलाय. आता हे आपली काय जबाबदारी हे विनेकरी म्हणले, यांच्या हातात विना द्यायची, यांची ड्युटी चालू. चला या ना येणार द्या त्यांना, द्या येणार द्या त्यांना. विनयकरी माऊली कसे दिसतात बघा. ओके चालेल, ड्युटी चालू तुमची. चला पांडुरंगाचं नाव घेऊन तुमचं आयुष्य असंच सुखरूप आणि सुंदर नक्कीच करेल पांडुरंगा चरणी तुमच्यासाठी व आपल्या अनाथ आश्रमसाठी प्रार्थना. तर मित्रांनो ते आता भजन कीर्तनाचा वेळ झाले, भजन Kirtan होईल चालू आणि आपली जबाबदारी आपण पार पाडली, आपल्या अनाथ आश्रमात त्यांना आधार दिला. तर जर त्यांनी जे लोकेशन सांगितलं पत्ता, तर सिंधुदुर्गमधलं काय तर गाव सांगितलं व्हिडिओमध्ये आहे ते, तर घरी त्यांचं कोण नाही असं ते म्हणले, तरी पण तुम्ही कोण ओळखीचा असेल तर व्हिडिओ शेअर करा त्यांच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यापर्यंत. किंवा सध्या ते आपल्या आश्रममध्ये आधार घेत आहेत, तर आधार त्यांचा जर पत्ता लागला तर त्यांना घरी पाठवू, पत्ता नाही लागला तर पोलीस व्हेरिफिकेशन करून कायमस्वरूपीचा आपल्या आश्रममध्ये त्यांना आपण आधार देऊ. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. सोलापुरातनं आपण त्यांना घेऊन आलोय. तर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.